यांचा पक्षप्रवेश झाला. मनोजजी पवार साहेबांचा हजारो कार्यकर्त्यांशी आज पक्षप्रवेश झाला आहे. माननीय लोकनेते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्राकरता माननीय पवार यांनी पक्षप्रवेश केला. आमचे रवी चव्हाणजी, आमचे गिरीश महाजनजी, या ठिकाणी किरण पाटीलजी, संजय खमाजीजी, संजय केनेकरजी, या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश झाला आहे. मी पवार या ठिकाणी पवार यांचं अभिनंदन करतो. आणि मला विश्वास आहे मला विश्वास आहे या ठिकाणी आपले मनोज भाऊ पवार हे कन्नडमध्ये प्रचंड पक्षाचा त्या ठिकाणी वाढ करतील आणि या ठिकाणी जे मनोज पवारांनी यापूर्वी खूप काम केलं आहे भारतीय जनता पार्टीमध्ये, पुन्हा एकदा कन्नड विधानसभेमध्ये, संभाजीनगरमध्ये प्रचंड मोठं काम उभं करतील असे मला विश्वास आहे. मी खूप खूप अभिनंदन करतो.